पुण्यात रवींद्र धंगेकरांनी जोरदार आंदोलन केलेलं आहे. भाजपाकडून पैसे वाटप होत असल्याचा आरोप धंगेकरांनी केलेला आहे. सहकारनगर पोलीस ठाण्याबाहेर धंगेकरांचं आंदोलन. दरम्यान पोलिसांकडून काही कारवाई होत नाही असाही आरोप यावेळेस धंगेकरांनी केलेला आहे. यावेळेस नक्की काय घडलेलं आहे आपण पाहूयात.
सगळं तुम्ही घराघरात पैसे वाटतायत आणि तुम्ही इथं बसला आतमध्ये. नाही नाही बोलू शकत तुम्ही, तुम्हाला दिसत नाही का हे सगळं? काय चौकशी नाही, तुम्ही घराघरात पैसे वाटतात, तुम्ही सगळे इथं बसला आराम करत. कुठले आले तुम्ही? एकही माणूस आणत नाही, घराघरात पैसे वाटतात. नाही नाही, मी उठणार नाही, मी रात्रभर बसणार, तुम्ही वाटीत फिरा. मी उठणारच नाही. नाही नाही, सगळं तुम्ही पैसे वाटून मोकळे होतील रात्रभर. नाही नाही, अजिबात नाही. ते कुठे निवडणूक आयोगाचा माणूस कुठे इथं? बोलवा त्याला. काय पथक नाही, सगळे पैसे वाटून मोकळे झाले. काय पथक? आम्ही काय लोकशाही आहे का नाही इकडं?
दरम्यान रवींद्र धंगेकरांनी काय आरोप केलेले आहेत आणि त्यावर भाजपाने काय उत्तर दिलंय आपण पाहूयात.
नितीन कदम आमचे 2 तासापूर्वी पोलीस स्टेशनला आले होते. भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक काय गुन्हेगारांना हाताशी धरून या भागात पैसे वाटतात ही तक्रार द्यायला आले होते.
विश्वजित, थांब 2 मिनिटं.
तक्रार दिल्यानंतर 2 तास पोलीस खात्याने काय केलं नाही. ज्यांच्या नावाची तक्रार केली ते इथं आले, फेसबुक लाईव्ह केला आणि निघून गेले. नितीन कदमचा फोन आला मला, भाऊ माझं कोण ऐकत नाही. म्हटलं ऐकत नाही तर सगळे पाकिटं गोळा कर. पाकिटं गोळा केली आणि यांच्याकडे आलो. आज पुणे शहरामध्ये सर्रास पैसे वाटले जातात ही पोलिसांना माहिती आहे, पण पोलीस खातं दुर्लक्ष करते.
कोण या पुण्याला काँग्रेसला रसद पुरवतंय, कोण झोपडपट्ट्यांमध्ये जाऊन साड्या वाटण्याचा प्रकार करतंय, जेवणावळी घालण्याचा प्रयत्न करतंय आणि काहीही झालं तरी पुण्यातल्या नागरिकांनी, मतदारांनी ठरवलेलं आहे की महायुतीला मतदान करायचं, मोदीजींना पंतप्रधान करायचं. पण अशा पद्धतीने संभ्रम निर्माण करून नागरिकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न ते करतायत. असाच कांगावा पोटनिवडणुकीच्या वेळेस, विधानसभेच्या वेळेस त्यांनी केला होता आणि पुन्हा त्याचीच पुनरावृत्ती ते या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतायत.
तर या संपूर्ण प्रकरणावर पोलिसांचीही प्रतिक्रिया जय महाराष्ट्रकडे आलेली आहे, पाहूयात.
नाही, माध्यमांनी जर असतील तर ते पुरावे माध्यमांनी आम्हालाही द्यावे, आम्ही त्याचा तपास करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करू.
त्यांच्यासमोर पैसे दिसतात, ते पाकिट दिसते ते पण.
त्याचा आपण लगेच पैसे पॉकेटला ते त्यांचेच लोकांनीच वाटलेले आहेत असं म्हणू शकत नाही. We have to prove that की ते त्यांनी दुसऱ्यांनी ज्यांच्याबद्दल त्यांचा आरोप आहे त्यांनी वाटले ते प्रूव्ह करणं पण गरजेचं आहे.
त्यांची काही रीतसर तक्रार आली का? निवडणूक अधिकाऱ्यांनी कोणी कंप्लेंट केली का आपल्याकडे?
काही नाहीये, तशी कोणतीही रीतसर तक्रार नाहीये. त्यांनी आम्हाला एखादं ऍप्लिकेशन द्यावं, त्यांच्याकडे काय पुरावे असतील ते द्यावे, ते पुरावे व्हेरीफाय करून योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करू शकतो.
त्यांचं म्हणणं आहे की सीसीटीव्हीच्या.
दरम्यान घटनास्थळी आमचे प्रतिनिधी रोहन कदम उपस्थित आहेत. आपण थेट घटनास्थळी जातोय.
पुण्यातील सहकारनगर पोलीस स्टेशन बाहेरचं वातावरण जे आहे ते चिघळलेलं पाहायला मिळतंय. काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत, कारण का भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी आलेले पाहायला मिळत आहेत. भाजपच्या या भागातील माजी नगरसेवक असणारे शिळीमकर जे आहेत ते या ठिकाणी पोहोचल्यामुळे हे सगळं वातावरण जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये चिघळल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. आपण जर आता पाहिलं तर मोठ्या प्रमाणात भाजप आणि काँग्रेसचे कार्यकर्ते जे आहेत ते एकमेकांसमोर भिडल्याचं चित्र आहे. स्वतः पोलीस उपायुक्त जे आहेत ते या सगळ्या कार्यकर्त्यांना जे आहे ते समजवताना पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडे काँग्रेसकडून भाजपचे कार्यकर्त्यांना जे आहे ते घोषणाबाजी करून उत्तर दिलं जाते. कोण आले कोण आले ते चोर आले म्हणतायत. नेमकं काय भूमिका आहे, काय भूमिका? तर असा प्रकार जो आहे तो या सगळ्या पोलिसांसमोर चालू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. पोलिसांनी जी आहे ती कुमक मागवलेली आहे, परंतु कुठल्याही प्रकारे पोलिसांना हे कार्यकर्ते जुमानत नसल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पोलीस अधिकाऱ्यांनी जर का वेळीच हे सगळं रोखलं असतं तर हे टाळता आलं असतं, परंतु सध्याच्या घडीला भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते जे आहेत ते कमालीचे आक्रमक झालेले आहेत. काय सांगाल, भाजपचे कार्यकर्ते समोर आले?
कायदेशीर बसलो असताना भाजपने जमवला आणि कार्यकर्त्यांच्या पोलिसांच्या अंगावर केला. आम्ही तीव्र निषेध करतो. जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही.
भाजपचे कार्यकर्ते इथे आलेले आहेत, पैसे वाढल्याचा आरोप तुमच्याकडे केला जातोय. भाजपचे कार्यकर्ते इथे पोहोचतायत आणि तुमच्या समोर येऊन सांगतायत. ही सगळी परिस्थिती निवारण्यासाठी पोलिसांकडून जे आहे ते प्रयत्न केले जातात, परंतु पोलिसांची कुमक जी आहे ती पुरेशी या ठिकाणी दिसत नाही, कारण मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून घोषणाबाजी जी आहे ती केली जाते. मगासपासून बऱ्याच काळापासून जे आहे ते रवींद्र धंगेकर या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत, परंतु कुठल्याही स्वरूपाचा जो आहे ते ठोस निर्णय पोलीस प्रशासन असेल किंवा निवडणूक आयोग असेल ते घेऊ शकले नाही. त्यामुळे धंगेकर बराच काळ या ठिकाणी आंदोलनाला बसलेले पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडे भाजपचे कार्यकर्ते आल्यामुळे हे सगळं वातावरण जे आहे ते चिघळलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.